नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मस्त मजेत ना? आशा करते सर्वजण मस्त मजेतच असाल आणि आपल्या सर्वांच्या मनोकामना, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर उद्या आहे 6 जुलै 2025 म्हणजेच रविवार. तर उद्या रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. उद्यापासून चातुर्मास हा सुरू होत आहे. तर आषाढी एकादशीला खूप महत्त्व दिलं आहे, महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, अशा या शुभ दिवसाची आषाढी एकादशीपासून सुरुवात होत असते. म्हणून या प्रभावी दिवशी आपण जर काही उपाय केले तर 100% आपल्या अडचणी दूर होतात. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलवरती चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आषाढी एकादशी हा दिवस मुळातच खूप प्रभावी दिवस आहे. तर काही उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला आवडीचा आहे आणि पिवळा रंग हा विष्णूंचा आवडता रंग आहे. त्यामुळे या दोनपैकी कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. नंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, विठ्ठलाची असेल, बाळकृष्णाची असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर कोणत्याही रूपाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. तुळशीपत्र अर्पण करा, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. तर जो काही तुम्ही उपवासाचा नैवेद्य बनवलेला असेल तो तुम्ही नैवेद्य देवांना अर्पण करू शकता, दाखवू शकता, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवू शकता. यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जर आपण हा उपाय करण्यापूर्वी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे, तर ह्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. करायचं आहे आपल्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी गाईच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय, आणि आषाढी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच एक अवतार आहेत आणि म्हणून या दिवशी गायीची सेवा आवर्जून केली जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय ही रुद्रांची आई आणि 8 वसूंची कन्या, 12 12 आदित्यांची बहीण आहे, अमृतरूपी दूध देणारी आहे. अमृतरूपी दूध देणारी गाय आहे. ही स्वर्गात जाण्याची जी सीडी आहे आणि गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गायीला देवाच्या वरचे स्थान दिले गेले आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा इतर शारीरिक मानसिक तुमची इच्छा कोणतीही असेल, ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. एकादशीला हा उपाय तुम्ही न चुकता करा. या उपायाचं तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा. यानंतर तुम्हाला या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा आवर्जून लावायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला 2 ताम्हण घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे 2 ताम्हण नसतील तर मग तुम्हाला 2 स्टीलचे भांडे घ्यायचे आहेत, ज्याला आपण ताट म्हणतो, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या पाटावर आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती असेल ती ठेवायची आहे किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. दोन्ही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. यानंतर जी ताम्हण किंवा ताट आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिकावरती भगवान विष्णूसाठी आणि दुसरे स्वस्तिक हे माता लक्ष्मीसाठी असे तुम्हाला 2 ताटांमध्ये 2 स्वस्तिक काढायचे आहेत. यानंतर त्या स्वस्तिकला मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत, तेव्हाच आपलं स्वस्तिक हे पूर्ण होतं. स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला गुळाचे 2 खडे घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकला ते 2 गुळाचे खडे जे आहे तर ते ठेवायचे आहेत. प्रत्येक स्वस्तिकवरती एक गुळाचा खडा अशा पद्धतीने 2 स्वस्तिकवर तुम्हाला 2 गुळाचे खडे ठेवायचे आहेत. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती भिजत ठेवायची आहे. थोडीशी चणा डाळ तुम्हाला भिजवून घ्यायची. गुळाचे खडे ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वस्तिकजवळ थोडी थोडी चणा डाळ जी आहे तर ती देखील ठेवायची आहे. ही चणा डाळ भिजलेलीच असावी अशी डाळ घ्यायची आणि 2 ताटामध्ये थोडी थोडी ही चणा डाळ ठेवायची आहे. थोडी थोडी चणा डाळ तुम्हाला गुळाशेजारी ठेवायची. यानंतर त्या स्वस्तिकला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्या गूळ आणि चणा डाळ आहे तर तिथे एक तुळशीपत्र देखील तुम्हाला ठेवायचं आहे. काही वेळासाठी तुम्हाला तसेच ती चणा डाळ आणि गूळ त्या ताटामध्ये तुमच्या घरामध्ये ठेवायची. तुमची संपूर्ण सेवा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आणि कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. तुमच्याकडे गंगाजल असेल थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला या दोन्ही स्वस्तिकजवळचा जो गुळाचा खडा आणि चण्याची डाळ आहे तर ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आहे.
आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. यानंतर गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही भिजवलेली चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ती तुम्ही चणा डाळ आणि गूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुमच्या हाताने गायीला खाऊ घाला. जर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर असे म्हटले जाते की तिथूनच तुमचे दिवस बदलायला सुरुवात होते. तुमचं आयुष्य बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागतं. नसेल शक्य तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून देखील खाऊ घालू शकता. यानंतर तुम्हाला गायीला स्पर्श करायचा आहे आणि शक्य असेल तर प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण गायीला प्रदक्षिणा केल्यानंतर आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. गायीला स्पर्श केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. यानंतर तुम्हाला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आणि तुमच्या घरात आणायची आहे आणि तुमच्या घरात ठेवायची आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपलं घर हे पवित्र होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाने तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. तसेच एकादशीला तर उद्या आषाढी एकादशीला आपल्याला म्हणजे रविवारी हा उपाय करायचा आहे. सर्वांनी उपाय करून बघा, अनुभव घ्या. तर आपल्या घरामधला जो काही पितृदोष आहे तो दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभारी आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.